हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Active. Activeचा मराठीत अर्थ सक्रिय, क्रियाशील, कार्यरत, हालचाल करणारा, कार्यक्षम, प्रत्यक्ष, खराखुरा, कृतीद्वारा झालेला किंवा कर्तरी होत आहे. Activeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is active in politics even at the age of 85. दुसरा वाक्य आहे, The virus was found still active in his blood. तिसरा वाक्य आहे, The market is very active. चौथा वाक्य आहे, Try to keep active in cold weather. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.